आपण पाहत आहात Press Media News.
भर रस्त्यावर आढळून आलेल्या जखमी बिबट्याच्या पिल्लाला जीवदान. जळगाव जिल्ह्यातील भडगाव एरंडोल रोडवर भडगाव नजीक रस्ता ओलांडताना एका बिबट्याचं पिल्लू जखमी अवस्थेत आढळून आलं. राष्ट्रवादी काँग्रेसचे जळगाव जिल्हा कार्याध्यक्ष योगेश देसले यांनी हे पाहताच तात्काळ वन विभागाशी संपर्क साधला. त्यानंतर वनपाल नंदू पाटील आणि त्यांच्या सहकार्यांनी घटनास्थळी दाखल होऊन पिल्लाला प्रथमोपचार दिले आणि पुढील उपचारासाठी नाशिक इथं पाठवले. वेळीच मदत मिळाल्यानं बिबट्याच्या पिल्लाला जीवदान मिळालंय. भर रस्त्यावर रस्ता ओलांडताना जखमी अवस्थेत आढळून आलेल्या या पिल्लामुळे या परिसरात बिबट्या मादी व तिच्या इतर पिल्लांचा देखील वावर असावा असा संशय व्यक्त करण्यात येत आहे. सध्या जंगलामध्ये पिण्यासाठी पाणी व शिकारीसाठी छोटे मोठे प्राणी आढळून येत नसल्यामुळं या वन्य प्राण्यांनी गावे व शेतांकडे आपला मोर्चा वाढवल्यामुळं अनेक ठिकाणी बिबट्याचं वास्तव्य आढळून येतंय. यासाठी वन विभाग व प्राणी मित्रांनी दखल घेणं गरजेचं आहे.